बाबलाई माता वार्षिक पूजा व पारंपरिक संमेलन, भामरागड. बाबलाई माता ही आदिवासींची आराध्य पेन आहे. मौजा बेजूर या गावाला लागून असलेल्या बेजूर कोंगा पहाडीच्या पायथ्याशी बाबलाई मातेचे पेनकड आहे. येथे दरवर्षी आदिवासी बांधव मोठ्या उत्साहाने जत्रेचे आयोजन करून आपल्या मातीशी व संस्कृतीशी असलेले नाते पिढ्यानपिढ्या जपत आहेत. भामरागड पट्टीतील सर्व पंडुम बाबलाई मातेच्या पूजेनंतरच केले जातात. निसर्ग आणि आदिवासी यांचा संबंध कायम असल्याची साक्ष येथे आल्यानंतर प्रत्ययास येते. भामरागड पट्टीतील पारंपरिक गोटूल समिती व सर्व ग्रामसभा यांच्या वतीने बाबलाई माता वार्षिक पूजा व पारंपरिक संमेलनचे आयोजन दिनांक 1, 2 व 3 जानेवारी 2021ला मौजा बेजूर येथील बाबलाई मातेच्या पेनकडात परिसरात करण्यात आले आहे, ज्यामध्ये बाबलाई माता व इतर निसर्गपेन पूजा तसेच पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आदिवासी बहुल असलेल्या आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आदिवासी क्षेत्राची स्वतःची सांस्कृतिक रचना आहे. आदिवासीसोबतच वास्तव्यास असलेले आदिवासीयेतर समुदायसुद्धा या सांस्कृतिक व्यवस्थेचा भाग आहे. आदिवासी व आदिवासीयेतर समाज आपल्या जल, जंगल, जमिनीला व निसर्गातील विविध बाबींना आपले दैवत मानतात. संयुक्त राष्ट्रसंघाने सुद्धा आदिवासी क्षेत्राचा प्रथा, परंपरा, रीतिरिवाज, संस्कृती, भाषा व जल, जंगल, जमीन व संसाधनाचं संरक्षण आणि जतन व्हावे ही भूमिका घेतलेली आहे. आज जल, जंगल, जमीन व संसाधनावर लोकांचा अधिकार प्रस्थापित करून लोकशाही विकास प्रक्रिया मजबूत करणे गरजेचे आहे. आदिवासी क्षेत्रातील संस्कृतीला जतन करण्यात प्रोत्साहन देण्याकरिता दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बाबलाई वार्षिक पूजा व पारंपरिक संमेलनाचे आयोजन केलेले आहे. तरी सदर कार्यक्रमाला सर्व ग्रामसभा यांनी आपल्या पारंपरिक वेशभूषा, वाद्य, नृत्य यासह सहभागी व्हावे. सोबतच भामरागड पट्टीतील सर्व पेरमा, भूमिया, गायता, कोतवाल, मांझी समाजातील अभ्यासक विद्यार्थी यांनी सदर कार्यक्रमात सहभागी होऊन लोकांच्या संस्कृतीचे जतन व संरक्षण करण्यासाठी एकत्र यावे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेली बेल आयकॉन दाबून आमचे नोटिफिकेशन मिळवा व आमच्यासोबत अपडेट राहा.